पहा, खूप छान, खूप सुरेख असे झालेले आहेत आपले डोसे. पहा, हे आपण 3 टोमॅटो घेतलेले आहेत, ते धुतलेले आहेत. आपण आता हे चिरून घेत आहोत. पहा, हे टोमॅटो चिरून घेतलेले आहे, ते मिक्सरच्या भांड्यात घातलेले आहेत. झाकण लावलेले आपण आता हे बारीक करून घेत आहोत. पहा, टोमॅटोची छान अशी पेस्ट झालेली आहे. आता पुढची प्रोसेस करत आहोत. पहा, हे 2 वाटी चिरमुरे आहे, आपण हे मिक्सरच्या भांड्यात घालत आहोत. पहा, 1 वाटी हा रवा आपण ह्याच्यात घातलेला आहे. यात पाव वाटी आपण बेसन पीठ घालत आहोत. पहा, अर्धी वाटी ह्याच्यात पाणी घालत आहे आणि हे आपण मिक्सरला फिरवून घेत आहोत. पहा, थोडंसं अजून आपण पाणी घालत आहे, अर्धी वाटी पाणी अजून घालत आहे आणि परत फिरवून घेत आहे. पहा, खूप छान असं आपलं बॅटर तयार झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करत आहोत. पहा, आपलं पीठ जे आहे ते भिजत आहे, तोपर्यंत आपण या डोशांबरोबर खाण्यासाठी टॅमॅटोची चटणी करत आहोत. तर पहा, हे टॅमॅटो मी चिरून घेतलेले आहे, तर सगळे टॅमॅटो असे चिरून झालेले आहेत. ठेवलेले आहे, याच्यात तेल घालत आहोत. हरभरा डाळ आपण 2 चमचे घातलेले आहे याच्यात. पहा, याच्यात हा टॅमॅटो घालत आहे. पहा, याच्यात आपण हे मीठ आहे, हे अर्धा चमचा मीठ घातलेलं आहे. याच्यानंतर ही हळद पाव चमचा घातलेली आहे. तिखट आपण हे छोटा अर्धा चमचा घातलेला आहे. जिरे पावडर घातलेली आहे आपण अर्धा चमचे आणि ही धने पावडर अर्धा चमचा घातलेली आहे आणि जिरंसुद्धा पहा आपण हे अर्धा चमचा घातलेला आहे. याच्यावर आपण हे झाकण ठेवत आहोत. पहा, 2 मिनिट झालेलं आहे, गॅस मी बंद करते. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. पहा, आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेत आहे.
याच्यात आपण 1 चमचा साखर घालत आहोत आणि हे मिक्सरला वाटून घेणार आहोत. पहा, छान अशी आपली ही चटणी तयार झालेली आहे. खूप छान. आपण आता ही भांड्यात काढून घेऊया. खूप छान झालेली आहे. पहा, आपण ही चटणी काढून घेत आहोत. पहा, आपली चटणी तयार झालेली आहे. आता पुढची प्रोसेस. पहा, आपण हे पीठ याच्यात ओतून घेऊया. पहा, याच्यात थोडंसं पाणी घालून आपण हे भांडं धुवून घेऊया. छान असं आपण हे आता मिक्स करून घेत आहोत. पहा, पीठ आपलं छान झालेलं आहे. याच्यात आपण मीठ घालत आहोत. अर्धा चमचा मीठ घालत आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार वापरा मीठ. याच्यात पहा, आपण हा पाव चमचा खाण्याचा सोडा घालत आहोत. आणि पीठ आपण हे फेटून घ्यायचं आहे. पहा, पीठ अतिशय हलकंसं झालेलं आहे. इकडे पहा, आपण पॅन तापत ठेवलेला आहे. तेल घालत आहोत. पहा, पॅन आपला तापलेला आहे. आता आपण याच्यामध्ये पीठ घालत आहोत. गॅस आपण मीडियमच ठेवलेला आहे.
पहा, कलर याचा चेंज झालेला आहे. आपण आता हे पलटत आहोत. छान असे भाजलेलं आहे. आपण आता हे काढून घेत आहोत. पहा, खूप छान झालेलं आहे, खूप सुंदर. पहा, आपण आता हा दुसरा dosa ओतलेला आहे. आता प्रत्येक वेळेस तेल लावण्याची आवश्यकता मुळीच नाही पॅनला. सुरुवातीलाच आपण तेल लावलं होतं, आता आवश्यकता नाही. पहा, छान असे हे डोसे उलटले जातात. नंतरचे डोसे अतिशय छान असे होतात, त्याला कलरही छान असा येतो आणि छान असे हे भाजले पण जातात. वरून क्रिस्पी असतात दिसतात आणि आतून असे हे मऊ असतात. पहा, कलर किती छान आलेला आहे, खूप सुरेख भाजलेला आहे. पहा, हे सुद्धा आपण काढून घेत आहे. पहा, खूप सुरेख. पहा, ही आपण चटणी. पहा, खूपच छान, खूप सुंदर असे आपले हे डोसे तयार झालेले आहेत, अगदी झटपट. पहा, खूप सुरेख असे आपले हे डोसे तयार झालेले आहेत. जाळी पण पहा किती छान सुटलेली आहे. पहा, खूप छान, खूप सुरेख असे झालेले आहेत आपले डोसे. पहा, खूप सुरेख असे आपले हे डोसे तयार झालेले आहेत. अगदी स्पंजी, अगदी मऊ असे आहेत. पहा, खूपच अगदी मऊ असे झालेले आहेत आणि झटपट आहेत, टेस्टी आहेत आणि पौष्टिक असे झालेले आहेत. आपण टोमॅटो वापरलेला आहे, टोमॅटोपासून आपण हे डोसे बनवलेले आहेत. तर चला मग तुम्ही असे डोसे पटकन करा. या माझ्यासोबत आपण किचनमध्ये असे डोसे बनवूया. पहा, किती अगदी मऊ असे झालेले आहेत डोसे. पहा, क्रिस्पी आहेत वरून आणि मऊ पण आहेत. पहा, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.